नमस्कार मित्रांनो, मी Nexus founder Satara, sorry, आज मी नेक्सस फाउंडर सातारा नितीन पवार. आज मी ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. आज आम्ही तालुका सोडून अकलूज गावी आज या ठिकाणी आलो. ऊसाचे प्लॉट आहे. एक प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांचे नाव, गाव आणि त्यांची लागणीची तारीख आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमचं नाव सांगा.
रवी जंजे.
हां.
राहणार खडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर, हो, ओके. सर, हे आहेत नेक्सस फाउंडर बाळूजी इथे. सर, ही लागण कधीच्या अंदाजे?
लागण आहे की 20 ऑगस्ट.
20 ऑगस्ट म्हणजे 5 महिने झाले.
5 महिने.
5 महिने.
जरा पिकाची कंडिशन दाखवता जरा.
हो का, ही समोरच आहे तुमच्या.
हां, जी काय असेल ते. काय फोटो वगैरे काय?
फोटो आहे बऱ्यापैकी.
1, 2, 3, 4, 5, 6.
हां. पानाची रुंदी वगैरे?
7 8, 7 8 फुटवे आहेत.
पानाची रुंदी किती आहे बघा बरं.
एक 1 ते 2 बोट.
1-2 बोट आहे ते. ओके. आणि ती उंची तर बघतो तुमच्या समोर दिसत आहे.
तुमच्या छाती लेवलला आहे.
समोरच, हां.
नंतर कंपनीच्या 2 फवारण्या आणि 2 आळवण्या हो महत्त्वाचं आहेत. त्यानंतर ना मग आपण 40-45 दिवसानंतर काय साईज होती आपण बघूया. कंपनीला दिल्या वेळ आभारी आहोत.
नमस्कार.
धन्यवाद, नमस्ते. ही स्टेज आहे अशी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nexus founder Satara Nitin Pawar. आज आपण ऊसाच्या प्लॉट लागण्याच्या प्लॉटवर आले आणि आज प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांचं नाव, गाव आणि पहिली ह्या ऊसाला स्टेज काय होती आणि वापरून किती दिवस झाले, त्याची तारीख आणि आजची तारीख आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांना काय फरक झाला हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमचं नाव सांगा.
रवी जंजे.
रवी जंजे.
राहणार खडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां, कुठली वस्ती?
शिपाई वस्ती.
शिपाई वस्ती.
हां.
सर, तुमचं नाव सांगा.
मारुती शिवाजी निकम.
निकम, हां.
राहणार खडूस.
खडूस, हां, तालुका, जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर. ओके. हे आहेत आपल्या नेक्सस फाउंडर बाळूजी.
नमस्कार.
आपण वापरून ज्यावेळेस पहिल्यांदा व्हिडिओ काढला त्यावेळेस वापरल्या त्यावेळेस ऊस किती महिन्याचा होता तो?
ऊस एक 5 महिन्याचा.
5 महिन्याचा होता.
हां.
त्यावेळेस किती म्हणजे केवढा होता ऊस त्यावेळेस?
एक गुडघ्याच्या कमरेच्या लेवलला.
लेवल होता. त्यावेळेस वापरल्याची तारीख किती होती?
19 जानेवारी.
19 जानेवारी. म्हणजे ते वापरायच्या वेळेस आपल्या इथं 5 महिने, 4 महिने झाले होते.
हां.
4 महिने झाले आणि असं गुडघ्याच्या खाली म्हणजे आपला ऊस होता.
हां.
आणि त्यावेळेस आपण वापर केला. ह्याला किती फवारण्या किती वेळा झाल्या आपल्या नेक्ससच्या?
2 आवळण्या, 2 फवारण्या.
2 आळवण्या आणि 2 फवारण्या झालेल्या आहेत. आज त्यावेळेस कमरेच्या लेवल होता आणि आज त्याची कंडिशन दाखवा, त्याचा फोटो किती आहेत?
आज बघ.
हां, हात वर करून हात वर आहेत. हां, आज त्याचे फोटो किती अंदाजे बघा बरं.
फोटो एक 60, एक 10, 12, 15 पर्यंत येतं.
मोजा की, मोजा. बघा की.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 15 पर्यंत येतं. 14, 15 पर्यंत.
14, 15.
कांडी.
हां, जर त्या आता त्यावेळेस आपण वापरलं त्यावेळेस कांड्या सुटल्या होत्या का?
नाही.
काय नव्हते.
कांडी सुटली ना कांड्या.
आता किती कांड्या ऊस झाला?
आता एक 1 दोन, तीन, चार, पाच, सहा कांड्यापर्यंत गेलेला.
पाच सहा कांड्यापर्यंत गेलेला आहे.
हा, पाच सहा कांड्यापर्यंत आहे.
हां, त्याची जाडी वगैरे कशी आहे?
दगड्या चांगल्या.
गाडी
पेऱ्याची साईज वगैरे कशी आहे?
चांगल्या.
हिरजी साईज इतीच्या पुढं आहे.
हां. कितीच्या पुढं आहे. अशी पानाची रुंदी वगैरे दाखवा त्याला, किती पानाची रुंदी झाली?
पानाची तीन तीन बोट.
तीन
3 ते 4 बोट आहेत.
हां.
हा, तीन ते
चार चार, 3 ते 4 बोट आहेत आपले तसे. ठीक आहे. एक सर, तुम्हाला काय वाटतं ऊस बघून? पुढचा ऊस आपण तुम्ही बरोबर लागणार आहे 9 महिन्याची.
हा.
त्या ऊसात ह्या ऊसात किती फरक आहे?
फरक आहे त्या ऊसाचा ह्या ऊसात.
हां, किती फरक आहे? जमीन आसमाचा फरक आहे कसा कसा आहे?
ना, जमीन फरक आहे.
हां, त्या ऊसात पुढच्या ऊसात संघटचीच लागण आहे.
हा, संगत हा हा
अगदी बांधचमध्ये आहे. नाही का? बरोबर ना? तुमचं म्हणणे, तुमचे चुलत भाऊ आहेत ते. हां, इतर शेतकऱ्यांना तुमचं काय म्हणणं आहे?
हेच की ह्यांनी पण हे किट वापरावं.
वापरावं, कमी खर्चात आहे.
हा, कमी खर्चात जास्त नफा.
हां, आज तुम्ही सुद्धा आलाय.
हा.
तर तुमचं सुद्धा ऊस आहे किंवा केळी आहे.
हा.
जाऊ बघा, ह्यांची केळी बघून येऊ.
हा.
तुम्हाला दोन्ही दाखवू. हं?
ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय. कंपनीला दिलेला वेळ बहुमूल्य आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. सॉरी, आजची तारीख किती आहे?
आज 2 एप्रिल.
2 एप्रिल.
2025.
हां, 2 एप्रिल 2025. ठीक आहे, ओके. हा, त्याची कंडिशन आहे ऊसाची. अगदी हात वर करू सुद्धा दिसत नाही.
हात वर कोण हात येत नाही. भरपूर उंची.
दाखवा, भरपूर उंची वाढलेली आहे.
एक 7, 8, 10 फूटपर्यंत गेलेला.
जास्त आहे, ओके.
फरक आहे.